जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. Mobile number 7219828227.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
स्त्री रूपातील श्री गणेशाचं होतंय जयाद्री पुरंदरमध्ये अद्भुत दर्शन. महाराष्ट्राच्या संस्कृतीत अनेक विविध शिल्पशृंखला आढळतात. प्राचीन काळापासूनच श्री मंगलमूर्ती गणेशाची मूर्ती स्वरूप पूजा केली जाते. आजही जुन्या प्राचीन मंदिर वास्तूमधून वैविध्यपूर्ण गणपती शिल्प मूर्ती स्वरूपात पाहायला मिळतात. त्यातल्या त्यात श्री गणपतीचे स्त्रीरूप मातृका शिल्प हा गहन विषय फार क्वचित अशा मंदिरात आढळून येत असतो. असेच फार दुर्मिळ विनायकी असं स्त्री रूपातील गणेश दर्शन महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या जयाद्री खोऱ्यातील पुरंदरच्या भुलेश्वर महाशिवालयात होते. हे विशेष असून अनेक विनायकी रूपे भारताच्या ओरिसा, भुवनेश्वर, त्रिपुरा येथील 64 योनी मंदिरातही श्री गणेशाची रूपं दिसून येतात. भुलेश्वर हे देवी देवता आणि सांस्कृतिक शिल्पशैलीचं उत्तम स्थान असून कुंभ, कमळ फुले, कीर्तिरूपे, मखरपाने फुले ते रामायण महाभारत, देवी देवतांच्या सुरस अशा युद्धकथा, कोरीव शिल्पपट्टी आढळून येतात. याशिवाय वन्यजीवन, पर्यावरण, पक्ष्यांची देखणी रूपं, कौशल्यपूर्ण शिल्पसमूह पाहावयास मिळतात. अशाच या देखण्या शिल्पसंस्कृतिक दुर्मिळ तीन सप्तमातृकांच्या समूहात स्त्रीरूपी गणेशाचे विनायकी स्वरूप दिसून येते. प्राचीन वाङ्मयात आणि स्कंद पुराणाच्या 64 योनींच्या यादीत या गणेशाचा विनायकी म्हणून उल्लेख आढळून येतो. आत्ताच्या संभाजीनगर येथील वेरूळ कैलास लेणी शृंखलात आणि साताऱ्याच्या सह्याद्री रांगेतील देवगाव पाटेश्वर डोंगराच्या शिवलिंग समूहात अशा प्रकारच्या गणेश प्रतिमा आहेत. याशिवाय देवी सहस्त्रनामात विनायकी, लंबोदरी, गणेश्वरी अशा विविध विशेषणांनी संबोधले गेलेत. गुप्त काळात प्रथम सप्तमातृका शिल्पाचा उगम झाला. मध्यम युगात शक्तिपूजन संप्रदायात विनायकी पूजनाचं महत्त्व वाढलं. विनायकी शिल्प गजमुख, चतुर्भुज आणि गणपतीप्रमाणे आयुधे धारण केलेली आढळतात.
तर भुलेश्वर येथील विनायकी शिल्प पद्मासनात बसलेली असून सालंकृत आहेत. खाली मूषक हे वाहन आहे. वेरूळच्या लेण्यांप्रमाणे पूर्ण शिल्पपट्टिका नसून तीन सप्तमातृकाच्या शिल्पपट्टीत विनायकीचे शिल्प दर्शवते. भुलेश्वर शिल्प भग्नावस्थेत आपले अस्तित्व टिकवून असून हे मंदिर केवळ भक्त भाविक पर्यटकांचं केंद्र नसून भारतीय आणि विदेशी शिल्प अभ्यासक विद्यार्थ्यांचे अध्ययन स्थळ आहे. भारतीय पुरातत्व विभागानं या परिसराच्या इतिहासाच्या झरोक्यातून विकसित करत संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं आहे.
जे 10 दिवसाचा उत्सव चालू आहे, त्यातल्या त्यात आपल्या पुण्यातले आणि महाराष्ट्रातले गणपती देखणीय असतात आणि त्यातल्या त्यात हे स्त्री रूपातलं जे गणपती आहे ते फार वेगळं आणि दुर्मिळ मूर्ती बघण्यासारखी आहे.
सचिन पेशवे. आपल्या पुरंदर तालुक्यातील माळशिरस जवळील भुलेश्वर येथे अतिशय सुंदर असं शिव मंदिर आहे आणि या मंदिराचं शिल्प अतिशय उत्कृष्ट असं शिल्प आहे. हे शिल्प पाहत असताना असं लक्षात आलं की आज प्रथमच मी पाहिलं की विनायकी गणपती म्हणजे स्त्री रूपातला गणपती या ठिकाणी पाहायला मिळाला. असा हा दुर्मिळ गणपती पाहण्याचा योग आज आमचे मित्र
शिवाजी बर्दे. ह्याच परिसरामध्ये माझा जन्म झालेला आहे. माझं माहेर इकडचंच आहे. नेहमी लहानपणापासून आम्ही या मंदिराला येतो, दर्शन घेतो, पण कधी असं ऑब्झर्व केलं नाही एकदम बारीक निरीक्षण. आणि आज ते सरांच्या माध्यमातून बारीक निरीक्षणाचा मौका मिळाला. तर खूप असं विनायकाची अप्रतिम अशी रेखीव दगडातली सुंदर नक्षीकाम असलेली विनायकी ही मूर्ती महाराष्ट्रात भुलेश्वर या मंदिरात पाहायला मिळाली आणि अत्यंत आनंद झाला. आणि आम्ही थांबून बराच वेळ या मूर्तीकडे ऑब्झर्वेशन करत राहिलो आणि अशा बऱ्याच 2-3 ठिकाणी विनायकीच्या आम्हाला मूर्त्या छानपैकी आणि आम्ही अजूनही पाहिलं गेलं नसतं अगर सरांनी त्याची इन्फॉर्मेशन.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.